सोलापूर शहर जिल्ह्यामधील मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी मराठा प्रीमियर लीग 2025 या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन नेहरू नगर येथील शासकीय क्रीडांगणावर करण्यात आले आहे. या स्पर्धेची सुरुवात 26 मार्चपासून होणार आहे, तर अंतिम सामना 30 मार्चला खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेचे हे दुसरे वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये सोलापूर शहरातील 8 संघ व सोलापूर ग्रामीणमधील 8 संघ अशा 16 संघांनी सहभाग नोंदवला आहे. ही स्पर्धा टेनिस बॉलवर खेळवण्यात येणार असून या स्पर्धेत एकूण 256 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती आयोजक प्रशांत बाबर यांनी दिली. या स्पर्धेतील सर्व खेळाडूंना ड्रेस हे प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्याकडून देण्यात आले आहेत. स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 1 लाख रुपयांचे आहे. द्वितीय पारितोषिक 51,000 रुपयांचे शुभम भोसले यांच्या वतीने देण्यात आले आहे. तृतीय पारितोषिक 25,000 रुपयांचे विजय कोकाटे मोहोळ यांच्या वतीने देण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला राम साठे, शंकर पवार, सागर गव्हाणे, रोहित जाधव, प्राध्यापक अश्विन नागणे आदी उपस्थित होते.
या स्पर्धेकरिता प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपयाचे आहे, द्वितीय पारितोषिक हे 51,000 रुपयाचे आहे आणि तृतीय पारितोषिक हे 25,000 रुपयाचे आहे. आणि व्यक्तिगत पारितोषिकांमध्ये मालिकावीर पारितोषिक हे 10,000 रुपयाचे आणि उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज म्हणून 5-5 हजार रुपयाचं पारितोषिक आहे आणि प्रत्येक मॅचला मॅन ऑफ मॅच म्हणून सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. आमचा एवढाच उद्देश आहे की मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा घेण्याचा की मराठा समाजातील सोलापूर शहर व जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि एकत्र येण्याची संधी मिळावी, याच उद्देशाने आम्ही ही स्पर्धा घेत आहे. आणि या